महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी खोतकरांच्या लोकांना खुश करण्याचं काम केलं, गोरंट्याल यांचा आरोप. खोतकर यांच्या बंगल्यावरून जसं डमरू वाजेल तसं अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत काम करतात, गोरंट्याल यांचा आरोप. अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची नगरविकास विभागाकडे तक्रार करणार असल्याचा माजी आमदार गोरंट्याल यांचा इशारा. महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी खोतकरांच्या लोकांना खुश करण्याचं काम केलं असा आरोप काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिनांक बावीस रोजी गुरुवारी दुपारी तीन वाजता हॉटेल अंबर इथं माध्यमांशी बोलताना केला आहे. महापालिकेचं जेही टेंडर असेल त्याबाबत दर्शनाहून जेवढा आदेश येईल तेवढंच होतं असंही गोरंट्याल म्हणाले. महानगरपालिकेचं टेंडर करताना दोन वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करावं लागतं, पण प्रियंका राजपूत यांनी एकाच वर्तमानपत्रात जाहिरात देऊन खोतकर यांच्या लोकांना खुश केल्याचा या आरोप गोरंट्याल यांनी केला आहे. खोतकर यांच्या बंगल्यावरून जसं डमरू वाजेल तसं राजपूत काम करत असल्याचं सांगत गोरंट्याल यांनी राजपूत यांच्या मनमानी कारभारावर जोरदार टीका केली. राजपूत यांची नगरविकास विभागाकडे तक्रार करणार असल्याचा इशारा देखील गोरंट्याल यांनी दिलाय.
परिषद विषयाला आणखीन एक, नगर परिषदचा जेही टेंडर असेल या दर्शना बिल्डिंग मध्ये जे आदेश येईल तेवढंच होतं. त्या कोणीतरी राजपूत मॅडम आहे, त्याने आता दहा लाखचे आजचे जे टेंडर आहे त्याला दे पाहिजे तर दोन वर्तमानपत्रामध्ये द्यावं लागतात, त्याने एकाच वर्तमानपत्रामध्ये देऊन त्याने त्या लोकांना खोतकरचे जेवढे लोक त्यांना खुश करण्याचं काम केलं. एक मोतीबाग तलावचा जे लिलाव आहे ते ज्या जून जुलैमध्ये होणार होते, त्याला जुलैमध्ये त्याने टेंडर काढलं तर कळू शकतं, पण बिफोर काढला त्याला अधिकार नाही, त्याची तक्रार मी केलेली आहे. म्हणजे हा राजपूत मॅडम जे आहे तर अर्जुन खोतकरच्या बंगल्यावर जैसा डमरू वाजेल तसं मग ते काम करतात. म्हणून या बाईवर आता आम्ही निश्चित कलेक्टरला भेटणार आहे, याच्यावर कारवाई करून मी नगर विकास खात्याला लिहिणार आहे. पण ही बाई आणि नियमाच्या आधारात राहणार आता एक असं काम करतात. त्यांना विचारा की मोतीबागचा टेंडरला किती वेळ किती दिवस होता, मग तुम्ही बिफोर कसा काढला? तुम्हाला दोन पेपरमध्ये ज्या पेपर त्याने दिलं त्या औरंगाबादचे पेपर आहे, त्याचं सर्क्युलेशन किती आहे, चाळीस पण नाही, आणि ते कोण पेपर वाचत नाही. नियमानुसार तुम्हाला दोन पेपरला द्यावं लागतात, तुम्ही देतच नाही. काही काही आणखी गोष्टी सांगतो तुम्हाला मी नंतर, असं आपला सिंदूर टू करू नंतर.